आगामी निवडणुकीच्या तोंडावर महायुती सरकारमध्ये शिवसेनेचे मंत्री नाराज आहेत का अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. महायुती कारण राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीला शिंदेंच्या शिवसेनेचे सर्व मंत्र्यांनी दांडी मारलेली आहे. या बैठकीला उपमुख्यमंत्री शिंदेच उपस्थित होते. Shivsena भाजपमधील वाढत्या तणावाचा हा परिणाम असल्याचं बोललं जात आहे. मित्रपक्षात सुरू असलेल्या ऑपरेशन लोटसमुळे Shivsena नाराज असल्याची चर्चा आहे आणि त्यामुळे शिवसेनेच्या मंत्र्यांनी कॅबिनेट बैठकीकडे पाठ फिरवल्याचं बोललं जात आहे. याच नाराजीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेचे मंत्री हे मुख्यमंत्री फडणवीसांच्या भेटीसाठी पोहोचले आणि फडणवीसांकडे या सर्व मंत्र्यांनी आपली नाराजी बोलून दाखवली आहे. तर सध्या आपण पाहतो यावेळी ऑपरेशन लोटसमुळे शिवसेनेत नाराजीची चर्चा सुरू झालेली आहे. तर शिवसेनेचे मंत्री नेमके का नाराज आहेत, एक नजर टाकूयात ग्राफिक्सवर. मित्रपक्षात भाजपकडून ऑपरेशन लोटस, शिवसेनेचे नेते नगरसेवक पदाधिकाऱ्यांचा त्यात प्रवेश, ज्यांच्या विरोधात निवडणुका लढल्या त्यांचा भाजपमध्ये प्रवेश करवून घेतला जातोय. कल्याण, डोंबिवली, संभाजीनगर, कोकणात भाजपकडून पक्षप्रवेश सुरू आहेत. आगामी निवडणुकांसाठी महायुतीचा धर्म पाळला जात नाहीये. निधी मिळवण्यासाठी शिवसेनेच्या मंत्र्यांची कसरत सुरू आहे. शिंदेच्या नेत्यांना विश्वासात न घेता निर्णय घेतले जात आहेत. शिवसेनेच्या पालकमंत्र्यांना विश्वासात न घेता निर्णय आणि निधी वाटप होतोय.
नहीं, कोई नाराजगी नहीं है.
फिर क्या वजह क्या रही ना जाने की?
वजह ऐसी है कि हमारा इलेक्शन का चुनाव का बात चल रहा है, तो हर विभाग से मंत्रीगण थे, तो साहब ने बोला कि आप यहाँ पर अपना डिटेल काम कीजिए, इसलिए हम सब उधर बैठे थे और साहब कैबिनेट में गए.
मला वाटतं दोन्ही नेते शिंदेसाहेब, देवेंद्रजी किंवा महायुतीतले नेते आपापसात चर्चा नक्की करतायत. या पद्धतीने एकमेकाच्या विरोधात लढण्याचा विषयच येत नाही आणि त्यामुळे एकमेकाबरोबर महायुतीत लढण्याच्या बाबतीतला निर्णय आमचा झाला आहे. त्या स्थानिक विषयांवरच्या भूमिकांवर आमचे प्रदेश अध्यक्ष आणि Shivsena एकनाथ शिंदेजींचे नेते आपापसात चर्चा करतील.
Zee 24 Taas.